कारचालकाला लुटणाऱ्या चोरट्यांना स्वारगेट पोलिसांनी अटक केली. पुणे पोलिसांची मोठी कारवाई. सॅलिसबरी पार्क परिसरात अपघात झाल्याची बतावणी करून कारचालकाला लुटणाऱ्या चोरट्यांना स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. रोहित सूर्यकांत कांबळे वय एकवीस, सागर शिवानंद जळकुटे वय चोवीस, दोघेही राहणार औद्योगिक वसाहत गुलटेकडी अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. याबाबत अडतीस वर्षीय व्यावसायिकाने स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही कारवाई स्वारगेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक युवराज नांद्रे, सहाय्यक निरीक्षक राहुल कोलंबीकर, उपनिरीक्षक संतोष तानवडे यांनी केली आहे. तक्रारदार व्यावसायिक सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास सॅलिसबरी पार्क परिसरातून मोटारीतून निघाले होते. त्यावेळी दुचाकीवरून कांबळे आणि जळकुटे आले. त्यांनी मोटारीला पाठीमागून धडक दिली. मोटारीचा वेग कमी झाल्यानंतर त्यांनी मोटारचालक व्यावसायिकाला अडवून वाद घालण्यास सुरुवात केली. अपघात झाल्याची बतावणी करून मोटारसायकल चालकाकडे नुकसान भरपाईपोटी पैशांची मागणी केली. मोटार चालकाने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर आरोपींनी त्याच्या गळ्यातील चाळीस हजारांची सोनसाखळी हिसकावून नेली. आरोपी कांबळे आणि जळकुटे पसार झाले. व्यावसायिकाने पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर तपास सुरू करण्यात आला. मोटार चालकाला लुटणारे चोरटे गुलटेकडीतील डायस प्लॉट परिसरात थांबल्याची माहिती पोलीस कर्मचारी सुजय पवार यांना मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने सापळा लावून दोघांना पकडले.